बातमी वाल्मिक कराड संदर्भात, कारण सुनावणी आधीच वाल्मिक कराड नरमलाय, अर्ज मागे घेतलाय त्यानं. जामीन अर्जावरील सुनावणी आधीच अर्ज त्यानं मागे घेतलेला आहे. कराडच्या वकिलांनी अर्ज मागे केलेला आहे. अर्ज केज कोर्टामध्ये वाल्मिक कराड याच्या वकील म्हणजे याचा वकील जो अशोक कवडे आहे त्यांनी आता जामीन अर्ज दाखल केला होता आणि त्यावर आज सुनावणी होणार होती, मात्र त्याआधीच अर्ज मागे घेण्यात आला.
आज विद्यमान न्यायालयाने आर्ग्युमेंटसाठी सुनावणीसाठी तारीख दिलेली होती, परंतु जे डिफेन्स काउन्सिल आहेत कवडे साहेब, त्यांनी म्हणजे आरोपीच्या वतीने तो जे जामीनचा अर्ज आहे तो विड्रॉल करून घेतलेला आहे, म्हणजे काढून घेतलेला आहे. त्याच्यामुळं नाही त्या त्या विड्रॉल प्रोसेसमध्ये काही कारण दिलं नाही की त्यांनी फक्त काढून घेतलेला आहे. पूर्ण आमची तयारी होती ना की जामीन अर्जाला आमचा पूर्ण विरोध होता, आमचे पूर्ण ग्राउंड होते, आम्ही त्याप्रमाणे माननीय न्यायालयात आमचा से दाखल केला होता आणि पूर्ण आमचा विरोध होता.
होती जो कुठले मुद्दे होते की ज्यामुळे?
नाही, आता ते काय विड्रॉलच झालं ना, त्याच्यामुळे तो विषय राहिला नाही. आज विद्यमान न्यायालयाने आर्ग्युमेंटसाठी सुनावणीसाठी तारीख दिलेली होती, परंतु जे डिफेन्स काउन्सिल आहेत.